नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे, उद्या वीस मेला आपण मतदान कसं करणार? मित्र हो, म्हणता म्हणता तो दिवस उजाडला. उद्या वीस मे. उद्या भारतात एकोणपन्नास मतदारसंघामध्ये लोकसभेच्या आणि महाराष्ट्रात तेरा, त्यात मुंबई आहे, ठाणे जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, इथं मतदान होणार आहे. आपण कसं मतदान करणार आहोत? आपल्याला नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. अजून ज्यांच्या मनात काही शंका असेल मोदींच्या नेतृत्वाविषयी, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मोदी नस नको असतील तर मग कोण पर्याय आहे? तर राहुल गांधी हा पर्याय विरोधक आपल्याला देत आहेत. राहुल गांधी हे यांची वाढ परिपूर्ण झालेली नाही आहे. आपण कोण आहोत हे देखील त्यांना अजून कळलेलं नाही. ते अधांतरी लटकतायत, असे दिशाहीन अवस्थेत भटकतायत. एकोणीसशे वीस नंतर गांधी आणि नेहरूंच्या नेतृत्वाखाली भारताचा स्वातंत्र्य लढा मोहम्मद अली जिनांच्या मागून फरफटत जात होता. काँग्रेसला स्वतःचं असं उद्दिष्ट काही राहिलं नव्हतं आणि म्हणून भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची परिणती विभाजनात फाळणीत झाली आणि एका शत्रू राष्ट्राची निर्मिती आपण केली. प्रथम स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सुद्धा काँग्रेसनं पाकिस्तानी प्रवृत्तीवर विजय मिळवला नाही. पाकिस्तानी प्रवृत्तीला प्रवृत्तीचं समाधान करण्यातच काँग्रेसनं इति कर्तव्यता मानली आणि राज्य केलं. हिंदूंवर सतत अन्याय करीत काँग्रेसनं राज्य केलं. हे ते त्याचं प्रतिनिधित्व आज राहुल करतोय. राहुल हा हिंदूंचं कल्याण नाही करत आहे. राहुल हा अजूनही पाकिस्तानी प्रवृत्तीला घाबरून नको ती विधानं करतो आहे. दुसरा एक असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय की जर मोदींना निवडून दिलं आणि चारशे पार अशा जागा दिल्या तर संविधान धोक्यात येईल. संविधान मोदींना गुंडाळून ठेवायचं आहे. संविधान संविधान म्हणजे काय असतं हो? माझ्या मते संविधान म्हणजे स्वास्थ्य, सुरक्षा, सन्मान आणि समाधान. या चारही गोष्टी गेल्या दहा वर्षात भारतीयांना देण्याचा आटोकाट प्रयत्न मोदींनी केला आहे. स्वास्थ्य दिलंय तुम्हाला, घरामध्ये नळाचं पाणी, शौचालय, नंतर आरोग्य सुविधा, शिक्षणाच्या सुविधा, वेगवेगळी महाविद्यालया काढणं, विद्यालयं काढणं, रस्ते तुमचे लांब लचक करणं आणि चांगले करणं आणि रेल्वेच्या सुविधा, आणि सगळ्यात मुख्य म्हणजे तुमचं काँग्रेसनं पळवलेलं, पाकिस्तानी प्रवृत्तीने पळवलेलं दैवत, त्याची प्राणप्रतिष्ठा, पुनर्स्थापना मोदींनी केली. स्वास्थ्य तुम्हाला दिलं, सुरक्षा तुम्हाला दिली. आज पाकिस्तानची भीती तुम्हाला तशी राहिलेली नाही जी काँग्रेसच्या राज्यात काहीतरी का पाकिस्तान बॉम्बस्फोट करणार आहे, अमुक करणार आहे, तमुक करणार आहे असं वाटत होतं, ते आज तुम्हाला राहिलं नाही आहे. तुम्हाला जगात सन्मान मिळतोय. तुम्ही एक दुय्यम राष्ट्र म्हणून काँग्रेसच्या राज्यात जगात वावरत होतात. आज जग तुमची चौकशी करतं, तुमच्याकडे सल्ल्यासाठी येतं. आणि पुतीनसुद्धा मोदींचा फोन उचलतो आणि मोदींनी सांगितलं की मला माझे विद्यार्थी बाहेर काढायचे तर युद्ध थांबवा काही काळ. मोदींना ते ऐक पुतीनना ते मोदींचं बोलणं ऐकावं लागतं. सन्मान आणि समाधान. आज तुम्ही बघितलं, सर्वसामान्य भारतीय माणूस हा समाधानी आहे. आपण कशासाठी तरी चांगल्या उद्दिष्टासाठी जगतोय असं त्याला वाटतंय. त्या घ घटनेचं रक्षण मोदी व्यवस्थित करतायत. स्वास्थ्य, सुरक्षा, सन्मान आणि समाधान प्रत्येक नागरिकाला मिळेल अशी व्यवस्था जो माणूस करतो तो कशासाठी संविधान गुंडाळून ठेवेल? काल मी वाशीला एका नाट्यगृहामध्ये, तिथे मराठी साहित्य संस्कृती आणि कला मंडळ अशी एक संस्था आहे, त्यांच्या नाट्यगृहामध्ये मी पुबा भाव्यांच्या फाळणीवरच्या ज्या कथा आहेत त्याच्यावर आधारित शैलेश चव्हाण लिखित आणि कविता विभावरी दिग्दर्शित घायाळ नावाचं नाटक पाहिलं. त्या नाटकातून काय दिसलं प्रकर्षानं, तर भारताचा जे भारताचं जे स्वातंत्र्य आहे ते हसत तुम्ही हिसकावून नाही घेतलंय, पुरुषार्थाने नाही मिळवलंय, विजिगीषुत्वाने नाही मिळवलंय, ते हिंदू स्त्रियांच्या विटंबनेवर उभं आहे. हिंदू स्त्रियांची जेवढी म्हणून विटंबना करता येईल तेवढी पाकिस्तानी प्रवृत्तीनं केली आहे. आणि ते तो इतिहास लोकांना कळू नये म्हणून त्या महिलांची चौकशीसुद्धा आपण गेल्या सत्तर वर्षात केली नाही. तो इतिहास घडलाच नाही. अशा खोट्या आविर्भावात आपण सत्तर वर्ष जगतोय. काँग्रेसनं आपल्याला जगायला बाहेर पडले असं काही झालेलं नाही. आपण अतिशय वाईट अवस्थेत स्वातंत्र्य मिळवलेलं आहे. आपल्या स्त्रियांचा मान आपण राखू शकलो नाही हे सांगण्यासाठी अतिशय सुंदर प्रकारानं कविता विभावरी आणि शैलेश चव्हाण यांनी घायाळ नावाचं नाटक लिहिलं आहे. ते प्रत्येकानं बघायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे उद्या मतदान करताना कोणताही विकल्प येणार नाही. उद्धव ठाकरे वगैरे यांचा काय आरोप असतो मोदींवर? तर महाराष्ट्राचं म्हणून जे काही हित आहे उद्योगधंद्यामध्ये आणि आणखीन वैभवाच्या अनेक गोष्टीमध्ये, ते गुजरातला पळवून नेत आहेत. यांना हे कळत नाही इतिहासाकडे कसं बघायचं असतं. अहो, मराठी माणसाला जे व्हायला हवं असतं ते आज आपण एका गुजराती माणसांकडून माणसाकडून करून घेतोय. हा मराठी माणसाचा मोठा विजय आहे. हे आपण का लक्ष, मराठी माणसाला काय हवं असतं? मराठी माणसाला पाकिस्तानी प्रवृत्तीचं वर्चस्व अजिबात मराठी माणसाला पटत नाही. तोच त्याचा शिवाजीवाद आहे. शिवाजीवादाला औरंगजेब समर्थ झालेला, सामर्थ्यवान झालेला, सार्वभौम झालेला शिवाजी महाराजांना अजिबात पसंत पडणार नाही. तेच काम मोदी करतायत. मोदींच्या गेल्या दहा वर्षातल्या काळामध्ये पाकिस्तान घाबरून आहे. पूर्वीच्या काळात पाकिस्तान उद्या काय करेल याची भीती भारताला होती. आज मोदी काय करणार आहे उद्या या भीतीखाली पाकिस्तान राहत आहे. त्यामुळे काँग्रेसच्या राज्यामध्ये काँग्रेसनं महाराष्ट्राला आणि एकंदर भारताला शिवाजी महाराजांपासून दूर नेण्याचा प्रयत्न केला आणि सावरकरांची सतत अवहेलना केली. त्यात त्यांची इति कर्तव्यता त्यांनी मानली. मोदी या दोन्ही गोष्टी होऊ नयेत भारतामध्ये. भारताचं जे भावविश्व आहे त्याच्यामध्ये सावरकर आणि शिवाजी ही दोन अत्यंत विजिगीषू व्यक्तिमत्व आहेत, तर त्यांचा योग्य तो मान राखला गेला पाहिजे आणि त्यांना वाट पुसत भारताची वाटचाल झाली पाहिजे. शिवाजी आणि सावरकर यांना तुम्ही उपेक्षेनं मारल्यामुळं, नाकारल्यामुळे भारतीय तरुणांची ऊर्जा कुंठित झाली होती. ती कुंठित झालेली ऊर्जा मोदी मोकळी करतायत. शिवाजी आणि सावरकर यांचं यांचा पुन्हा यांची पुनर्प्रतिष्ठापना एका गुजराती माणसाकडून आपण करून घेतोय. हा महाराष्ट्राचा केवढा तरी मोठा विजय. आणि ही कुं कुंठित झालेली ऊर्जा मोकळी होत असल्यामुळे आपल्याला पुढच्या पाच वर्षात जगातली तिसरी अर्थव्यवस्था, तिसऱ्या क्रमांकाची, असं नाही तर मोदींनी मोठा संकल्प सोडलेला आहे. जागतिक महासत्ता तर होणारच आहे, पण तिसरी अर्थव्यवस्था म्हणजे केवढी आपण केवढे समृद्ध होणार आहोत असं एक तरी स्वप्न राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे आपल्याला देत आहेत काय? आणि सगळ्यात मोठी मराठी माणसाचं समाधान कशामुळे होणार आहे? पाकव्याप्त काश्मीर मुक्त होणार आहे पुढच्या पाच वर्षात. एक धक्का और दो, पाकिस्तान तोड दो, अशी सावरकरांची घोषणा आहे. ज्याच्यापेक्षा मोठं पाकिस्तान औरंगजेबानं निर्माण केलं होतं ते आपण मोडलं ना, मग एका फाळणीनं हादरून जाऊ नका, निराश होऊ नका, हे पाकिस्तान आपण नष्ट करू, असं सावरकरांनी सांगितलं आणि आशावाद जिवंत ठेवला. पाकव्याप्त काश्मीर ही नेहरूंची निर्मिती आहे. ती नेहरूंची निर्मिती मोदी मोडतायत. मग ती नेहरूंची निर्मिती ज्यांना हवे त्या राहुल गांधींना तुम्ही का पंतप्रधान करणार आहात? ती नेहरूंची निर्मिती जो मोडतोय आणि आपला जो काश्मीर पांडवांपासून तिथे आपण राज्य करतोय, ते परत गेलेलं परत मिळवणं हे भारतीय मानसिकतेला काँग्रेसच्या राज्यात कधी जमलं नाही. हे पहिल्यांदा होतंय, गेलेलं आपण परत मिळवतो आहोत. मोदींच्या काळामध्ये काही वस्तूंचे भाव वाढले, थोडीशी महागाई वाढली, पेट्रोल वाढलं, टोमॅटो वाढले, कांदा वाढला वगैरे वगैरे. एवढं मोठं काम जो करतोय त्याला या गोष्टी अशक्य नाही आहेत, या गोष्टींना थोडा वेळ लागणार आहे. मुख्य काय आहे की भविष्यामध्ये सावरकर ते म्हणाले होते, भविष्यामध्ये प्रत्येकाच्या घरातून सोन्याचा धूर निघाला पाहिजे, म्हणून आज काही लोकांनी तपश्चर्या करून त्याग करायला पाहिजे. ती तपश्चर्या आणि तो त्याग मोदी करतायत आणि प्रत्येक भारतीयाकडून करून घेतायत. आपल्याला अजूनही त्यागमय तपश्चर्यायुक्त जीवन, भारत जोपर्यंत महासत्ता होत नाही तोपर्यंत आपल्याला करावं. मोदी तुम्हाला एक अनुशासनबद्ध, एक संकल्पयुक्त काहीतरी मोठं मिशन घेऊन कसं जगावं हे शिकवत आहेत. अंतर्बाह्य भारत बदलतोय मोदींच्या काळामध्ये. तर त्या तपश्चर्येला मान देण्यासाठी उद्या आपल्याला मतदान करायचं आहे. दुसरा कोणताही संकल्प, दुसरा कोणताही विकल्प मनात न आणता मोदींना आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, हा एकच संकल्प मनात ठेवून उद्या आपल्याला मतदान करायचं आहे. आणि अशा मतदानानेच आपण शिवाजी महाराजांना अभिवादन करणार आहोत, स्वातंत्र्यवीर सावरकरांना अभिवादन करणार आहोत आणि भारताच्या स्वातंत्र्यासाठी आजपर्यंत जेवढे म्हणून वीर हुतात्मा झाले आणि जेवढ्या म्हणून विचारवंतांनी आपली बुद्धी खर्च केली त्या सगळ्यांना आपण उद्या मानवंदना एक कमळावर बोट ठेवून, कमळाचं बटन दाबून आणि एन डी एमधल्या, रालोआमधल्या सगळ्या युतीत सामील झालेल्या मित्रपक्षांच्या निवडणूक चिन्हांवर उद्या बोट ठेवून, बटन दाबून आपण करणार आहोत. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.